आले आले. अगं काय झालं तुला बोंबलायला? भटक भवाने. हो सासूबाई, आज तरी बोला, आज संक्रांत हाय. असं होय, आज संक्रांत हाय. जसं काही मला माहीतच नाही. सकाळपासून बाया बोलवायला गेली आणि आत्ता आली होय. काम करून करून माझ्या हाताचं तर तुकडं पडलंय. माझ्या केसांना सकाळपासून कंगवा नाही. अहो सासूबाई, मेकअप तर लई छान केलाय. अगं भवाने, त्याला मेकअप नाही मेकअप म्हणतात. अरे देवा, माझ्या पोराला कुठून बुद्धी सुचली आणि ही अवदासा घरात आणली. मंडळी, पाहिला का लव्ह मॅरेजचा परिणाम? करा करा अजून लव्ह मॅरेज. अगं ए, बायका आल्यात, नुसती काय उभी राहिली? यांच्या चहा पाण्याचं बघ जरा. बरं बरं, बघते. या या या, बसा बसा.
बस बस बसा बसा, सरळ बरोबर टपक्यान बस सर्व. पलकड सारखं बसा थोडं. चहा पाणी झालं बी तवर सरलं बस सर चहा पाणी.
तिथे.
श्रद्धा दमदार, श्रद्धा दमदार.
चार एक सर म्हणते बाईक.
अहो हौसाबाई, तुमच्या सुनबाईनी तर चहा लय भारी केलेला दिसतोय. मग सुनबाई कोणाची हाय?
अगं बाई.
तर मंडळी, हळदी कुंकवानिमित्त उखाण्याचा कार्यक्रम घेणार आहोत. जी बायको आपल्या नवऱ्याचा चांगला उदो उदो करी तिला बक्षीस मिळणार हाय. एक वडापाव, एक गुलाबजामुन, एक बिस्किटचा पुडा.
एवढंच पाहिजे.
अहो हौसाबाई, बक्षीस तर, अहो हौसाबाई, बक्षीस तर लय भारी ठेवलंय. एक बिस्किटचा पुडा, एक गुलाबजामुन, एक वडापाव.
गुलाबजामुन.
मग कार्यक्रम कोणाचा हाय? या सटवीचा. अगं खापर तोंडे, मला सटवी म्हणतीस काय? तर सुरू करू उखाण्याच्या.
कार्यक्रमाला. घ्या मग आराध्या वहिनी उखाणा.
अरे.
अहो हौसाबाई, नाव घ्यायला लई लाज वाटते. त्यात काय लाजायचं, घ्या उखाणा. बर बर घेते. ऐका बायांनो, ऐका बायांनो, ऐका बायांनो, ऐका बायांनो, झेंडूचे फूल हलते डुलू डुलू, झेंडूचे फूल हलते डुलू डुलू, आमचे राव दिसतात एकदम उंदराचे पिल्लू, आमचे राव दिसतात एकदम उंदराचे पिल्लू.
त्रिशा करत होते.
वा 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 वा, मांजराची उंदराची तर लई भारी जोड जमली. मग हायच आमची जोड तशी. घ्या मग वेदिका वहिनी उखाणा.
वेदिका वहिनी आहे बाई.
हो, ती वेदिका वहिनी म्हणा.
हा ना, वेदिका वहिनी लयच गुलाब.
बाई, नाव घ्यायला कशाला लाज, मी तर एवढा भारी चान्स कशाला सोडू. ऐका बायांनो, ऐका बायांनो, लाल टमाटर हिरवी मिरची, लाल टमाटर हिरवी मिरची, तो माझा परशा मी त्याच्याची, तो माझा परशा मी त्याच्याची. वा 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 वा, परशाची नायाची लई भारी जोड जमली. मीच त्या पिक्चर मध्ये होती, मीच आजची आहे.
मी चारची होती.
घ्या मग दुर्वा वहिनी उखाणा.
पळूनच गेली.
नाव घ्यायला मला तर लई लाज वाटते. त्यात काय लाजायचं, घ्या उखाणा. बरं बरं घेते. This is ऐका बायांनो, ऐका बायांनो, This is अंडा करी, this is अंडा करी, my husband is गुंडागिरी, my husband is गुंडागिरी.
वाकू नको. करी.
वा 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 वा, गुंडा गुंडीची तर लई भारी जोड जमली.
गोडा.
मग आहेच आम्ही गुंडा गुंडी. घ्या मग आरवी वहिनी उखाणा.
आरवी वहिनी, आरोहीची आरवी केली का?
ऐका बायांनो, ऐका बायांनो, केंद्रात केंद्र 16 केंद्र, केंद्रात केंद्र 16 केंद्र, माझ्या नशिबी आलंय काळं
बाया.
काळ बेंद्र.
बेंद्र, माझ्या नशिबी आलंय काळं बेंद्र. वा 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 वा, काळाची काळीची तर लई भारी जोड जमली. हम काले तो क्या हुआ दिल वाले.
दिलवाले.
घ्या मग स्वरा वहिनी उखाणा. ऐका बायांनो, ऐका बायांनो, रेशमी शर्टाला सोन्याचं बटन, रेशमी शर्टाला सोन्याचं बटन, आमच्या रावांना आवडतं बकऱ्याचं मटण, आमच्या रावांना आवडतं बकऱ्याचं मटण.
बटन बोकडाचं बटन.
वा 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 वा, बकऱ्याचं मटण खाऊन.
तर लई भारी तब्येत झाली. बकऱ्याचं मटण तर लई टेस्टी असतंय. घ्या मग आस्था वहिनी उखाणा. ऐका बायांनो, ऐका बायांनो, चांदीच्या ताटात मटणाचा रसा, चांदीच्या ताटात मटणाचा रसा, मी नाही नांदत बोंबलत बसा, मी नाही नांदत बोंबलत बसा.
मी नाही नांदत बोंबलत बसा.
वा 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 वा, नांदायचं नव्हतं तर कशाला उगाचच लग्न केलं, कशाला उगाचच माझ्या भावाचं वाटोळं केलं. तुमचा भाव आहे का धडाचा? मलाच नांदायचं नव्हतं.
जोरदार टाळ्या वाजूया आणि त्यांच्याकडनं उखाणे पण शिकूया.
घ्या मग प्रिया वहिनी उखाणा. ऐका बायांनो, ऐका बायांनो, वडात वडा बटाट्याचा वडा, वडात वडा बटाट्याचा वडा, रावणी मारला खडा म्हणून जमला आमचा जोडा, म्हणून जमला आमचा जोडा. वा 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 वा, अजून किती जणींना खडे मारले तुमच्या नवऱ्यांनी काय माहिती. घ्या मग वीरा वहिनी उखाणा. मला तर नाव गेलं खूपच लाज वाटते. त्यात काय, तुम्हाला काल नवरा बायकोला मी हिंडताना बघितलं तवा नाही वाटली लाज. बरं बरं घेते ना. ऐका बायांनो, ऐका बायांनो, मुंबईवरून येताना पहिली गाडी सुटली, मुंबईवरून येताना पहिली गाडी सुटली आणि आमच्या यांची पॅन्ट रस्त्यातच फाटली.
<laughs>
वा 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 वा, पॅन्ट शिवली बिवली का नाही मग? अहो शिवली ना. घ्या मग राधिका वहिनी उखाणा. ऐका बायांनो, ऐका बायांनो, डव साबणाला येतो लई फेस, डव साबणाला येतो लई फेस, आमचे रवाये बेस्ट, आमचे रवाये बेस्ट, पण त्यांच्या टकल्यावरच नाही केस, पण त्यांच्या टकल्यावरच नाही केस. वा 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 वा, टकल्यावर विमान पळत का नाही मग? कालच दिल्लीवरून मुंबईला विमान पोहोचलं. घ्या मग भक्ती वहिनी उखाणा.
लक्षपूर्वक उखाणे ऐका सगळे.
ऐका बायांनो, ऐका.